दिपावलीपूर्वी वाहतूक नियंत्रणासाठी शहर वाहतूक शाखेची कारवाई, हातगाड्या व स्टॉल हटवून रस्ते मोकळे, 18 वाहनांवर ई चलनाद्वारे कारवाई. दीपावली सणानिमित्त कोल्हापूर शहरात वाढलेल्या गर्दीमुळे महाद्वार रोड, राजारामपुरी परिसरात वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. सणाच्या पार्श्वभूमीवर कपडे, फळे, रांगोळी साहित्य आदी विक्रींसाठी रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेल्या हातगाड्या, स्टॉल व मंडपांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्यानं पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. आज दिनांक 17 ऑक्टोबर रोजी शहरातील प्रमुख मार्गावर रस्त्याच्या बाजूस अडथळा ठरणारे हातगाडीवाले, फळ विक्रेते तसेच दुकानाबाहेर ठेवलेले डिजिटल बोर्ड यावर कारवाई करण्यात आली. यासाठी शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून दोन स्वतंत्र पथकं तयार करण्यात आली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पाच पोलीस अंमलदारांसह दुचाकी व चारचाकी क्रेनच्या साह्यानं CPR hospital चौक, माळकर तिकटी, लुगडी ओळ, मिलन हॉटेल चौक, आईसाहेब महाराज पुतळा, फोर्ड कॉर्नर, कोंडाओळ, स्वयंभू गणेश मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पापाची तिकटी, पान लाईन, गंगावेश, रंकाळा स्टँड व रंकाळा टॉवर परिसरात कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांच्या नेतृत्वाखाली पाच पोलीस अंमलदारांसह छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, भवानी मंडप, बिंदू चौक, आझाद चौक, उमा टॉकीज, पार्वती टॉकीज, जनता बाजार चौक, अग्निमुखी मारुती मंदिर, BT Patil भवन ते बाईचा पुतळा व पारीख पूल परिसरात कारवाई करण्यात आली. या मोहिमेदरम्यान फेरीवाले, हातगाडीवाले यांना पांढऱ्या पट्ट्याच्या आत गाडी लावण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच चुकीच्या ठिकाणी वाहन पार्क करून वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनचालकांना PA सिस्टीमद्वारे सूचना देण्यात आल्या. आवश्यकतेनुसार 18 वाहनांवर ई चलनाद्वारे कारवाई करून एकूण 13,500 रुपये इतकं तडजोड शुल्क वसूल करण्यात आलं. ही कारवाई माननीय योगेश कुमार, पोलीस अधीक्षक, डॉक्टर बी धीरज कुमार, अपर पोलीस अधीक्षक कोल्हापूर व श्रीमती प्रिया पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री नंदकुमार मोरे, पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक शाखा कोल्हापूर यांच्या पथकानं केली. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोल्हापूर.